आता हे बघा, हे पण आता सध्या तरी सिवलेस मध्ये येणार आहे आणि हे कवडी वर्क मध्ये येणार आहे. बॅकलेस आहे, सिवलेस आहे. त्यामध्ये अजून जर बघायला गेला तर आता सध्याची ही राजा राणी पॅटर्न, हे बघा रजवाडी राजा राणी पॅटर्न.
आता हे नवीन पॅटर्न आलेले आहे 12 स्कर्ट मध्ये नाव आहे लेरिया पॅटर्न येणार आणि बांधणी पॅटर्न आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला 8 ते 10 कलर बघायला भेटेल तुम्हाला.
अच्छा,
तुम्हाला जसा पाहिजे तुम्ही तसा ओपन शर्ट पण घालू शकता.
कवडी कोडा कडा बोललात तर आपल्याकडे आपले या टाइप मध्ये येऊन जाणार आहेत. यामध्ये पण तुम्हाला व्हरायटीज भेटून जातील. हे बघा, हे पण आता सध्या तरी हे पण ट्रेंडिंग मध्ये चाललेले आहेत.
नंतर अशी टोपी पाहिजे, टोपी पण कस्टमर वेअर करू शकते डायरेक्ट, अशी टोपी येणार. हे बघा, हे पण पीस आहे. आता नवीन सगळे पीस आहे नवरात्रीसाठी फुल कलेक्शन मध्ये. आमच्या जिगर आणि जे फॅमिली शॉप आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तशी व्हरायटी भेटेल पूर्ण.
त्यामध्ये तुम्हाला चष्म्याची व्हरायटीज वगैरे बघायला भेटेल. टोपीज भेटतील आपल्याकडे, 2-4 व्हरायटीज आहेत छान छान.
युनिसेक्स देते, जेंट्स पण घालू शकते आणि लेडीज पण घालू शकते. कलर्स आहे ना ब्लॅक, ब्लू, रेड, जेंट्स पण युज करणार आणि लेडीज पण युज करणार. हे प्रॉपर जेंट्स येणार आहे बघा. हे किड्स मध्ये सगळे इकडे लावलेलं आहे डिस्प्ले. हे जे आहे केडिया सूट आहे, हे प्रॉपर केडिया आहे. हे भरलेला पीस आहे ना पूर्ण.
तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मंडळी, आता लवकरच navratri उत्सवाला सुरुवात होत आहे आणि navratri म्हटलं की ठिकठिकाणी garba किंवा दांडिया इव्हेंटचं आयोजन केलं जातं. तर यंदाच्या नवरात्रीमध्ये तुम्ही सुद्धा garba आणि दांडियासाठी आउटफिटच्या शोधात असाल तर डोंबिवली ईस्ट येथील जिगर NX हे स्टोअर तुमच्यासाठी उत्तम ऑप्शन असू शकतं. तर आजच्या व्लॉग मध्ये आपण आलो डोंबिवली ईस्ट येथील जिगर NX या स्टोअर मध्ये आणि ह्यांच्याकडे आपण खास navratri स्पेशल कलेक्शन म्हणजे garba आणि दांडियासाठी लागणारे स्पेशल आउटफिट एक्सप्लोर करणार आहोत. त्याचबरोबर त्याची प्राइस सुद्धा जाणून घेणार आहोत. तर आता या स्टोअरची स्पेशालिटी अशी आहे की इथे तुम्हाला वुमन्सचा कलेक्शन तर मिळणारच आहे, त्याचबरोबर मेन्सचं सुद्धा कलेक्शन मिळणार आहे आणि त्याचबरोबर ह्यांच्याकडे किड्सचं कलेक्शन सुद्धा उपलब्ध आहे. तर आता या स्टोअरचा प्रॉपर ऍड्रेस, लोकेशन आणि लँडमार्क मी या व्हिडिओच्या एंड मध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत पाहत राहा. तर आता कोणकोणतं कलेक्शन असणार आहे आणि काय प्राइस असणार आहे चला जाणून घेऊया त्यांच्याकडून. चला तर मग. तर आता आपल्याला जिगर NX चे अजय गावकर आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमच्या ब्लॉग मध्ये.
खूप खूप स्वागत आहे आपलं जिगर NX family shop मध्ये.
तर नवरात्रीसाठी तुमच्याकडे कोणकोणतं स्पेशल कलेक्शन सध्या आहे?
आपल्याकडे खूप सारे आहेत. जेंट्स मध्ये बघितलात, लेडीज मध्ये बघितलात, किड्स मध्ये बघितलात तर खूप साऱ्या व्हरायटीज भेटणार आहेत. ब्लाऊज, घागरा पूर्ण सेट येणार आहे. अलग अलग प्रकारचे, अलग अलग साईज मध्ये आणि अलग अलग डिझाईन्स मध्ये तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज भेटून जाणार आहेत.
तर सर्वप्रथम तर आपण वुमन्स सेक्शन पाहणार आहोत.
हो,
त्यामध्ये आपण सर्वप्रथम ब्लाउजेस पाहूया.
हो, ठीक आहे, या इथे. तर आपल्याकडे आता बघायला भेटेल तुम्हाला अलग अलग प्रकारचे इथे व्हरायटीज आहेत ब्लाऊज मध्ये. हा बघा, हा कच्ची वर्क आहे, गामठी पॅटर्न बोलतात. सध्या तरी आता हे ट्रेंडिंग मध्ये आहे. त्यानंतर तुम्ही इथे आला तर यामध्ये कवडी मोल मध्ये येणार आहे पूर्ण कवडी वर्क येऊन जाईल.
कवडी वर्क आहे,
हे बघा, हे इथे बघितलात तर हा राजाराणी पॅटर्न आहे, सध्याचा ट्रेंडिंग मध्ये आहे. पूर्ण पीस बॅकलेस आहे, पाठून पण तुम्हाला डिझाईन मध्ये भेटून जाणार आहे. बॅक मध्ये बघितलात तर हे पण एक छान येऊन जाईल. सध्या तरी आता मिरर वर्क मध्ये हे पण एक ट्रेंडिंग मध्ये आहे, Multi colours work आहे.
Mirror work, multi colour work.
इथे बघितलं तर तुम्हाला आता हा एक मिरर वर्क मध्ये डिझायनर पीस दिला जाईल. यामध्ये बघा पूर्ण मिरर वर्क दिलेलं आहे, कवडी वर्क दिलेलं आहे आणि हे बॅकलेस आहे. बॅकलेस मध्ये पण तुम्हाला डिझाईन दिलेलं आहे, त्यामुळे हे पीस आता सध्या हा पण एक ट्रेंडिंग मध्ये आणि व्हायरल आहे आता सध्या.
ह्याबद्दल काय सांगशील?
आता हे बघा, हे पण आता सध्या तरी सिवलेस मध्ये येणार आहे आणि हे कवडी वर्क मध्ये येणार आहे. बॅकलेस आहे, सिवलेस आहे. प्लस हे पण एक पूर्ण एकदम डिझायनर आणि बॅकलेस येऊन जाईल सिवलेस मध्ये.
आणि याच्यामध्ये काय असेल प्राइस?
प्राइस यामध्ये तुम्हाला 800 पासून 1500 पर्यंत सर्व प्राइस भेटून जाणार आहे. स्टार्टिंग अजून पण व्हरायटीज आहेत जे 400 पासून येऊन जाणार आहेत. खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. हे आता सध्या तरी आपल्याकडे चाललेलं आहे. हे पण एक क्रॉप टॉप आहे जे इलास्टिक दिलेलं आहे यामध्ये आणि हे तुम्हाला XXL XXXL size मध्ये भेटून जाणार आहे.
अच्छा, XXXL पर्यंत अवेलेबल आहे.
हो,
आणि त्याच्यामध्ये काय असेल प्राइस?
त्यामध्ये प्राइस तरी पण आपल्याकडे 700 ते 800 पासून येऊन जाणार आहे. आता यामध्ये बघितलं तर हे बघा, हे आता 350 पासून स्टार्ट येणार आहे. आपल्याकडे 350 to 800 मध्ये अलग अलग प्राइस आहे. हे बघा, हे 750 to 800 approx तेवढी प्राइस येऊन जाणार आहे. यामध्ये पण अलग अलग डिझाईन्स आहेत, मिरर वर्क आहे, यामध्ये पण कलर्स भेटून जातील, बांधणी मध्ये येणार आहेत सर्व डिझाईन्स. हे बघा, हे पण एक आता डिझाईन सध्या तरी ट्रेंडिंग मध्ये आहे. हे पण 1000 पर्यंत येऊन जाईल. हेवी म्हणजे आपल्याकडे कॉस्ट सर्व प्राइस मध्ये भेटून जातील.
हा एक दाखव ब्लॅक वाला, सिक्वेन्स वर्क वगैरे केलेलं.
हे सिक्वेन्स वर्क मध्ये येऊन जाणार आहे.
आणि सायझेस कसे आहेत? फ्री सायझेस आहेत,
साईज सर्व यामध्ये फ्री साईज XXL size भेटणार आहेत.
मार्जिन वगैरे प्रोव्हाइड केलेलं आहे.
हा, मार्जिन वगैरे प्रोव्हाइड केलेलं आहे, आतमधून फुल मार्जिन येणार आहे. यामध्ये आता तुम्ही बघितलं तर आपल्याकडे लेरियामध्ये आहेत, हे स्कर्ट्स आहेत जे खूप सारे आपल्याकडे व्हरायटीज भेटून जाणार आहेत. यामध्ये कलर्स आहेत जे आपल्याकडे 400 500 पासून स्टार्ट येणार आहेत. हे बघा, यामध्ये पण प्लेन मध्ये येणार आहेत, डिझायनर येणार आहेत. अजून जर तुम्हाला युनिक आणि खूप सारे छान छान पीस बघायचे असेल तर अजूनही आपल्याकडे कलेक्शन आहे. त्यामध्ये तुम्ही जर बघितलात तर आता हे बघा, हे आता सध्या प्रिंटेड मध्ये जर बघायला गेला तर हे प्रिंटेड मध्ये आता सध्या ट्रेंडिंग मध्ये येईल. हे तुम्हाला 600 पासून स्टार्ट होतील, 550 600 पासून यामध्ये स्टार्ट होणार आहेत. त्यामध्ये अजून जर बघायला गेला तर आता सध्याची ही राजा राणी पॅटर्न, हे बघा रजवाडी राजा राणी पॅटर्न, हे तुम्हाला 1000 पासून हे 1500 पर्यंत सर्व पॅटर्न्स भेटून जातील. त्यामध्ये तुम्हाला खूप सारे 90 घेरा, 90 डिग्री घेरा भेटतो. तसेच जर आता हे बघितलात तर यामध्ये पण तुम्हाला आता हे 1200 1300 पासून स्टार्ट येऊन जाणार आहे. यामध्ये पण कलर्स भेटून जातील, मल्टी कलर्स मध्ये पण खूप सारे व्हरायटीज आहेत. तसंच आता बांधणी पॅटर्न मध्ये बघायला गेलात तर हे बघा, हे बांधणी पॅटर्न आहे. बांधणी पॅटर्न पासून हे 900 पासून स्टार्ट होईल ते 1200 पासून येऊन जातील. यामध्ये बांधणी पॅटर्न मध्ये पण खूप सारे कलर्स आणि व्हरायटीज आपल्याला भेटून जातील.
प्लेन मध्ये पण काही व्हरायटीज बघायचे असतील, हे बॉर्डर आहेत, खालून बॉर्डर येणार आहे, प्लेन मध्ये येणार आहे. हे 700 पासून स्टार्ट होणार आहे, ते तुम्हाला 1000 पर्यंत भेटून जातील.
तर मगाशी जो डिजिटल प्रिंट मध्ये स्कर्ट दाखवते, त्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत.
हो, खूप सारे कलर्स येतील, 6 ते 7 कलर्स भेटणार आहेत त्यामध्ये. हे बघा, हे तुम्हाला कलर्स भेटून जातील, अलग अलग प्रकारचे कलर्स येणार आहेत यामध्ये. यामध्ये पिस्ता, ऑरेंज, ग्रीन, अलग अलग सर्व कलर्स भेटून जातील तुम्हाला. 7 ते 8 पॅटर्न्स आणि हे भेटतात, त्यामध्ये डिझाईन्स भेटतात.
म्हणजे तुम्ही सर्व ट्रेंडिंग आणि इकॉनॉमिक कलेक्शन ठेवलेलं आहे.
सर्व इकॉनॉमिक कलेक्शन पूर्ण एकदम.
तर जयजी, लेडीज कलेक्शन मध्ये अजून आपण काय काय पाहणार आहोत?
लेडीज कलेक्शन मध्ये हे आता सर तर नवीन ट्रेंडिंग आयटम आहे, आलिया कुर्ती सांगते याला. याच्यामध्ये 5 ते 6 कलर येणार, साईज XL, double XL आणि ट्रिपल एक्सेल येणार. आता हे नवीन पॅटर्न आलेले आहे, 12 स्कर्ट मध्ये नाव आहे, लेरिया पॅटर्न येणार आणि बांधणी पॅटर्न आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला 8 ते 10 कलर बघायला भेटेल तुम्हाला. साईज एक्सेल आणि डबल एक्सेल कंपल्सरी ना, जे पाहिजे ते कस्टमरला आपण देऊ शकतो. याच्यामध्ये बघा लेरी आला, हे आता बांधणी आला, याच्यामध्ये डार्क कलर येणार, याच्यामध्ये फ्लोरेसेंट कलर येणार.
आणि असे जे आउटफिट्स आहे याच्या प्राइस काय असेल?
हे सगळे जे कुर्तीची रेट आहे 800 ते 3000 पर्यंत आहे. तुम्हाला जशी रेंज पाहिजे तशी ऍडजस्ट करून आपण देतो.
हे स्पॅगेटी स्टाईल आहे ना?
हे स्पॅगेटी स्टाईल आता ब्लॅक कॉमन असेल, ब्रॉच कमी येणार, दुसरे लाईट कलर पण येणार आणि डार्क कलर पण येणार याच्यामध्ये. हे आता नवीन ओपन श्रग चालू आहे, हे नवीन ट्रेंडिंग मध्ये आहे आयटम. ओपन श्रग आतमध्ये तुम्ही येणार आणि जीन्स पॅन्ट पण पॅन्ट वरती ऍडजस्ट करू शकते, जसा पाहिजे तसा तुम्ही.
हे शॉर्ट झाले ना?
हे शॉर्ट कुर्ती आहे, अशी कुर्ती येणार तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही वेअर करू शकता. कलर येणार, लाईट कलर येणार आणि डार्क कलर पण येणार. याच्यामध्ये एक दुसरी नवीन आयटम आहे, ओपन श्रग आहे. तुम्हाला जसा पाहिजे तुम्ही तसा ओपन श्रग पण घालू शकता.
त्याच्यावरती पण वारली प्रिंटिंग केलेली आहे.
बारली प्रिंट आहे. नंतर तुम्हाला प्लेन मध्ये पाहिजे प्लेन, बांधणी पाहिजे बांधणी, लेरिया पाहिजे लेरिया, जशी प्रिंट पाहिजे तुम्हाला तशी भेटेल. हे जी रेंज आहे ते 500 रुपीज ते 1200 पण, जशी साईज तशी वेगवेगळे रेट येणार तुम्हाला.
ह्याची काय प्राइस असेल?
हे बघा, हे पण एक नवीन आहे, ओपन श्रग मध्ये आहे. त्याच्यामध्ये हे येणार खालती तुम्हाला आलिया पॅटर्नचे आता जे नवीन ट्रेंडिंग पॅन्ट चालू आहे ते पण मी दाखवणार. हे बघा, हे जे आहे आता ते नवीन आलिया पॅटर्नचे आहे, हॅरम स्टाईल आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही वेअर करू शकते. खाली हे पण घालू शकता आणि याच्यावरती असं तुम्ही घालणार तर पण चांगली दिसणार, पूर्ण सेट दिसणार आता. आता हे बघा, हे दुसरी नवीन आयटम आहे, युनिसेक्स धोती आहे. जेंट्स आणि लेडीज दोन्ही घालू शकते. 400 ते 800 पर्यंतची स्टार्टिंग रेंज असेल. हे युनिसेक्स धोती आहे, जशी पाहिजे तशी तुम्ही वेअर करू शकता. बॉईज आणि लेडीज दोन्हीला येणार ते. बंद कर. हे बघा, पूर्ण फुल एम्ब्रॉयडरी वाली, आरी वर्क वाली पूर्ण धोती येणार, अप अँड डाऊन फॅशन वाली आहे. पूर्ण पीस भरलेला असणार, कुठे पण ते 1000 ते 1200 पर्यंत येणार. हे बघा, एक हे पण मस्त दिसेल, पिंक आहे, लेडीज कलर आहे आणि याच्यामध्ये जेंट्स कलर पण आहे ना, जशी पाहिजे तशी युज करू शकतो तुम्ही.
धोतीच नाही काय असेल साधारण प्राइस आहे?
धोती 300 ते 1200 पर्यंत तुम्हाला जशी रेंज पाहिजे तशी भेटेल तुम्हाला.
आणि त्याचबरोबर असा दुपट्टा सर्व कलेक्शन आहे.
दुपट्टा तुम्हाला पाहिजे तशी भेटेल. हे बघा, हे शिफॉनचा जॉर्जेट दुपट्टा आहे, 100 रुपयाला स्टार्टिंग रेंज आहे, 100 आहे. हे बांधणीची आहे, 150 रुपयाला येणार.
हे बघा, हे पूर्ण ऑल ओव्हर बांधणी पटोळा पॅटर्न सांगते त्याला. हे जे येणार 350 रुपयाला येणार. हे बघा, हे पूर्ण ऑल ओव्हर भरलेला पीस आहे. याच्यामध्ये ब्लॅक आणि व्हाईट अवेलेबल असते. 500 ते 600 पर्यंत येणार. हे जे आहे ते नवीन पॅटर्न निघाली आहे, ते ब्लॅक अँड व्हाईट आहे. असे आरी वर्क वाले येणार. हे सगळे दुपट्टे फेमस चालते आमच्या इकडे. मिरर वाले दुपट्टे आहे. 300 ते 800 पर्यंत याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तशी व्हरायटी भेटेल आणि मिररचे कलर्स पण भेटेल तुम्हाला. हे बांधणीचा दुपट्टा आहे, आरी वर्क वाला दुपट्टा पूर्ण भरलेला पीस आहे. हे बघा, हे डॉटेड आहे, मिरर वर्क दुपट्टा आहे.
अजून कोणकोणतं कलेक्शन पाहू शकतो?
हे बघा, हे तुम्ही लेडीज वेअरला पूर्ण सेट पाहिजे, चनिया चोली सेट सांगते याला. हे जे कमीत कमी 1500 ते स्टार्टिंग रेंज चालू होते. माझ्याकडे 5000 पर्यंत तुम्हाला जसे पाहिजे तसे क्रिएटिव्ह पीस भेटतात. हे बघा, हे मटका पॅटर्न आहे, हे वारली पॅटर्न आहे, हे जे बांधणी पॅटर्न आहे, पूर्ण बांधणीची बॉर्डर येणार. हे सगळे डिझाईनर पीस. हे ते जे आहे ते 1000 ते 1500 पर्यंत तुम्हाला पीस बघायला भेटेल. हे पण बांधणीचा पीस आहे. नंतर आता माझं दुसरं नेक्स्ट कलेक्शन बघून घ्या. हे सगळे डिझायनर पीस असणार आहे, पूर्ण भरल्या फुल स्लीव्ह येणार. याच्यामध्ये दुपट्टा, स्कर्ट आणि दुपट्टा हे येणार, तिन्ही पॅटर्न चेंज होणार त्याच्यामध्ये. हे बघा, हे बांधणीचं आहे, 2 पीस येणार 1000 ते 1200 पर्यंत. हे पण 2 पीस आहे, 1200 ते 1500 पर्यंत येणार. आपण जे बघितलं, आपण धोती कशी दिसते ते याच्यामध्ये बघा, कॉम्बिनेशन आम्ही स्टॅच्यू मध्ये लावलेलं आहे. कॉन्ट्रास्ट दोन कॉम्बिनेशन मध्ये दुपट्टा, धोती आणि ब्लाऊज. हे बघा, हे सगळे कलेक्शन असतात. हे नवीन सगळे कलेक्शन आहे, ते ट्रेंडिंग मध्ये जे आहे ते आम्ही डिस्प्लेला लावू शकतो.
अच्छा जयजी, बाहेर हे जे आउटफिट्स लावले त्याबद्दल काय सांगाल?
हे आता नवीन ट्रेंडिंग आयटम आहे, अम्ब्रेला घेते. कोणी एका हातामध्ये दांडिया असते, एकामध्ये अम्ब्रेला असते, ते खेळायसाठी यूज करते. नंतर अशी टोपी पाहिजे, टोपी पण कस्टमर वेअर करू शकते डायरेक्ट. अशी टोपी येणार, तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही वेअर पण, बॉईज आणि गर्ल्स दोन्ही युनिक आहे, कोणी पण यूज करू शकते. असं नाही की प्रॉपर लेडीज यूज करणार, कोणी पण यूज करू शकते ते, अशी दिसते. आणि हे बघा, हे जे आहे हाती घोडा पालखी, नवीन डिझाईन आलेली आहे मार्केटमध्ये. आता नवीन ट्रेंडिंग आयटम आहे, पूर्ण पीस आणि डिस्प्लेला पण दिसते पूर्ण पीस.
पॅचवर्क वगैरे केलेले आहे
पॅचवर्क येणार, दुपट्टा येणार. हे बघा, हे पण पीस आहे. आता नवीन सगळे पीस आहे नवरात्रीसाठी फुल कलेक्शन मध्ये. आमचं जिगर आणि जे फॅमिली शॉप आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तशी व्हरायटी भेटेल पूर्ण.
आपल्याकडे जर आता बघायला गेलात तर गर्ल्स मध्ये पण आपल्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, डिझाईन्स आहेत, अलग अलग साईज, पॅटर्न सर्व काही भेटून जाणार तुम्हाला. आता यामध्ये बघितलं तर हे पिकॉक स्टाईल मध्ये आता सध्याची ट्रेंडिंग मध्ये तुम्हाला आता चनिया चोली भेटून जाईल. आता यामध्ये पण तुम्हाला अलग अलग प्रकारमध्ये तुम्ही दुपट्टा पण यावर अलग अलग वेअर्स करू शकता. हे पूर्ण सेटअप भेटून जातो.
आणि ऍक्सेसरीज पण आहे तुमच्याकडे.
खूप सारे ऍक्सेसरीज भेटणार आहेत, गळ्यातले माळा भेटणार आहेत, हेअर बँड भेटणार आहेत, बँगल्स भेटणार आहेत, कडा कवडी कडा भेटणार आहे, पर्स भेटणार आहेत, खूप साऱ्या व्हरायटीज येऊन जाणार आहेत. कवडी कडा बोललात तर आपल्याकडे आपले या टाईप मध्ये येऊन जाणार आहेत.
यामध्ये पण तुम्हाला व्हरायटीज भेटून जातील. हे बघा, हे पण आता सध्या तरी हे पण ट्रेंडिंग मध्ये चाललेले आहेत.
म्हणजे हे सर्व रजवाडी स्टाईल आहे ना?
हा, हे सगळं रजवाडी स्टाईल मध्ये भेटून जाणार आहे.
आता मेन्स साठी कोणकोणतं कलेक्शन आहे?
आता मेन साठी बघा, हे जे आता नवीन केडिया स्टाईल चालू आहे, घातल्यानंतर पूर्ण असं झिगझॅग दिसत असा पूर्ण. खालती धोती येणार आणि मध्ये कमरपट्टा आहे ना बांधायला. हे बघा, एक दुसरं ब्लॅक आहे, हे खालती व्हाईट येणार आणि असं पूर्ण दिसेल, पण घातल्यानंतर मस्त दिसेल पूर्ण. याच्यावरती तुम्ही टोपी पण घालू शकते, मेन्सची टोपी पण घालू शकते. हे आता दिसेल, हे जे 1000 ते 1200 पर्यंतचे रेंज आहे. हे जे आहे ते 600 ते 800 पर्यंत पूर्ण जेंट्सचा केडिया सूट येणार. हे जे जेंट्सचं कोरन्स आहे, बॅक साईड पण आहे आणि फ्रंट पण भरलेला पीस आहे पूर्ण. हे जे असेल ते मेन्सची धोती आहे, युनिसेक्स धोती, जेंट्स पण घालू शकते आणि लेडीज पण घालू शकते. कलर्स आहे ना ब्लॅक, ब्लू, रेड, जसा पाहिजे तसा तुम्हाला पाहिजे तशी भेटेल ते तुम्हाला.
आणि धोती में काय प्राइस आहे?
धोतीमध्ये माझ्या इथे स्टार्टिंग 400 ते 1200 पर्यंत, तुम्हाला जसे अफोर्डेबल रेट असेल तशी तुम्हाला भेटेल तुम्हाला पीस.
ठीक आहे, जेंट्स मध्ये अजून कोणकोणतं कलेक्शन आहे?
हे बघा, हे जे मेन्स आणि गर्ल्स युनिसेक्स येणार कुर्ती तुम्हाला, युनिसेक्स आहे, दोन्ही पण यूज कर, जेंट्स पण यूज करणार आणि लेडीज पण यूज करणार.
युनिसेक्स आहे.
हे प्रॉपर जेंट्स येणार आहे बघा, 800 ते 1200 पर्यंतची रेंज असणार आहे. पूर्ण फॅन्सी आयटम आहे. आणि हे जे मी घातलेलं त्याच्यामध्ये 10 कलर येणार. हे 1500 ते 2500 पर्यंत अप्रॉक्स रेंज आहे. फ्रंट आणि बॅक पूर्ण भरलेलं आहे ना पिसामध्ये, पूर्ण हाती आणि मोरच्या पिकॉक स्टाईल येणार. आणि याच्यामध्ये किड्सची पण जॅकेट येते, तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही साईज मध्ये घेऊ शकते ते. हे किड्सचे बॉईजचे केडिया सूट आहे, 2-1 वर्षापर्यंत चालू होणार आणि 17 वर्षापर्यंत तुम्हाला पाहिजे तशी व्हरायटी भेटेल. हे सगळे किड्सचे कलेक्शन आहे. आणि याच्यामध्ये दुसरा प्लस पॉईंट, आमच्या इथे जे खरेदी करणार लहान मुलाचे आणि मोठे मुलाचे, त्याच्यासाठी आम्ही दांडिया फ्री ठेवलेला आहे.
अच्छा,
याच्यामध्ये आम्ही दांडिया फ्री देणार तुम्हाला.
आणि याच्यामध्ये काय प्राइस रेंज आहे किड्स मध्ये?
हे किड्सची रेंज आहे माझ्या इथे स्टार्टिंग इन 250 ते 800 पर्यंत भेटेल, जसा पाहिजे तसा. आणि या बॉईजचा कुर्ता आहे, फ्रंट आणि बॅक दोन्ही भरलेला पीस येणार. त्याच्यामध्ये पण 10 ते 12 कलर अवेलेबल असते. हे जे चीज आहे ते 500 ते 600 पर्यंत जशी साईज येणार तशी रेट येणार. तर
अच्छा, किड्स मध्ये अजून कोणकोणत्या व्हरायटीज आहेत?
हे किड्स मध्ये सगळे इथे लावलेलं आहे डिस्प्ले. हे जे आहे केडिया सूट आहे, हे प्रॉपर केडिया आहे. हे भरलेला पीस आहे ना पूर्ण, बॉटम पण आहे ना, सलमान पॅटर्न येते. हे केडिया आहे, कलरफुल केडिया आहे.
आणि याच्यामध्ये काय प्राइस रेंज?
हे रेंज माझे इथे 300 ते चालू होणार आणि 800 ते 900 जशी रेंज पाहिजे तशी रेंज भेटेल तुम्हाला.
अच्छा, अजय, या पर्टिक्युलर आउटफिट बद्दल काय सांगशील?
यामध्ये आपल्याला खूप सारे जॅकेट्स भेटतात, आउटफिट धोती धोती भेटते, सेपरेट येऊन जाणार आहे. यामध्ये पेअर मध्ये पण भेटून जातो. विथ हे तुम्हाला आतमध्ये पूर्ण इनर वेअर भेटतो. यामध्ये कलर्स येतात, साईज येतात, XXL, XXXL, 4XL. त्यामध्ये तुम्हाला चष्म्याची व्हरायटीज वगैरे बघायला भेटेल. टोपीज भेटतील आपल्याकडे, 2-4 व्हरायटीज आहेत छान छान. जॅकेट्स मध्ये पण आपल्याकडे 300 ते 2000 या रेंज मध्ये अलग अलग प्रकारचे साईज आणि प्राइस मध्ये भेटून जातील तुम्हाला.
आणि या पर्टिक्युलर सेटची काय प्राइस असेल?
या सेटची तुम्हाला 1500 ते 1800च्या रेंज मध्ये पूर्ण सेट भेटून जातो.
अच्छा, आता त्याचबरोबर तुमच्याकडे garba आणि दांडियासाठी ॲसेसरीज सुद्धा आहे, ते आपण पाहूया एक एक.
ॲक्सेसरीज पण भेटेल माझे. हो बघा, हे बघा, हे जे आहे ते लेडीज कमरपट्टा आहे, हे गळ्याच्या आहे, हे डोक्याला लावायचं पिनअप आहे, हे हातामध्ये घालायची अंगठी आहे आणि लहान मुलं आणि मोठे मुलासाठी गॉगल्स दिलेले आहे सगळे. हे सगळे गॉगल्स आहे, हे सगळे गॉगल्स व्हरायटी आहे.
आर्टिस्टिक आहेत एकदम.
हे जे पीस आहे ते तुम्ही दोन्हीला यूज करू शकता, कमरचा कमरपट्टा आणि मोबाईलचा मोबाईल कव्हर आणि वन साइड ते येणार. आणि दुसरं आता एक चनिया चोळीमध्ये मोबाईल ठेवायला स्पेस दिलेला आहे आणि पाठीमागे तुम्ही चेन अप दिलेला आहे मोबाईल ठेवायला माझ्यासाठी. आणि गर्ल्स साठी आणि मुलीसाठी हेअरबँड दिलेली आहे.
आणि हे जे गॉगल्स आहे याच्यामध्ये काय असेल प्राइस?
गॉगल्स माझे एक 250 ते 800 पर्यंत गॉगल्स चालू आहे. हे सगळे कमरपट्टा आहे ते 150 ते 600 रुपये पर्यंत आहे. हे जे बेल्ट दाखवले मी तुम्हाला 100 ते स्टार्टिंग रेंज आहे आणि 800 पर्यंत सगळे कमरपट्टा येणार. हेअरबँड आहे ते 150 ची हेअरबँड येणार. हे अशी सगळे वेगवेगळी तुम्हाला हेअरबँडची स्टाईल भेटेल. दुसरी हे जे आहे 80 रुपीजची आहे, पिनअप आहे पाठीमागे ब्रॉच, ओके. आणि हे अंगठी येणार 30 रुपयाला अंगठी येणार आहे.
तर आता काही कस्टमरच्या रिॲक्शन घेऊया. कुठून आलात तुम्ही आणि तुम्हाला कसं वाटलं यांचं कलेक्शन, काय अनुभव आहे?
कलेक्शन खूप छान आहे. म्हणजे यांच्याकडे गॉगल्स पण आहे व्हरायटीज मध्ये आणि ब्लाउजेस आहे सगळ्या टाईपचे. तुम्हाला स्कर्ट्स पण बघायला भेटतील. कलेक्शन तर खूप छान आहे.
आणि प्राइस वाईज कसं आहे?
धोतीज पण आहे, अफोर्डेबल आहे, मस्त आहे. सो I recommend की या आणि घेऊन जा.
Thank you.
I am from Vashi. मैं वाशी से स्पेशली आई हूँ यहाँ पे शॉप करने के लिए. navratri का कलेक्शन यहाँ पे बहुत मेस्मराइजिंग कलेक्शन है. मेरे हिसाब से तो यहाँ पे बहुत अच्छा कलेक्शन है. मैंने घाघरा परचेज किया, मैंने ब्लाउज परचेज किया है, फिर मैंने चोकर भी परचेज किया है. वो सब भी मैंने अभी अफोर्डेबल प्राइसेस है मेरे पॉइंट ऑफ व्यू से. તમે લોકો પણ આવી શકો છો અહીંયા અને તમને લોકોને પણ ગમશે એવું. અને મારું તો પોઈન્ટ ઓફ વ્યૂ છે કે તમે લોકો બેસ્ટ ટ્રાય છે તમારા માટે ને બધું ટકશે પણ, ટકાવાળું પણ છે. એવું નથી કે તમે કયા પણ ક્વોલિટીમાં, મતલબ અફોર્ડેબલ પ્રાઇસ છે તો કઈ પણ ક્વોલિટી એ લોકો આપે છે. ના, ક્વોલિટી પણ બહુ જ સરસ છે. તમે લોકો આવી શકો છો અને એકવાર ટ્રાય પણ કરી શકો છો. Thank you so much.
तर आता ॲट the end इकडचा ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो, तो नोट करून घ्या. Jigar NX the family shop, shop number 123, Likhite tower, Nehru road म्हणजे station road, Dombivli east, Dombivli railway station पासून अगदी 2 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्स वरती तुम्हाला हे स्टोअर मिळेल.
डोंबिवली स्टेशन से आप आएंगे वॉकेबल 2 मिनट्स का रास्ता है. कल्याण स्टेशन से आएंगे तो एग्जैक्टली 10 मिनट्स का रास्ता है. और डोंबिवली स्टेशन से वॉकेबल जगदीश बैंक्वेट हॉल के एग्जैक्ट सामने जिगर एनेक्स फैमिली शॉप है. शॉप मेरा सुबह 10 बजे से लेकर रात को 11 बजे तक रहता है. 7 days working hour है.
All days open आहे.
364 days open रहते हैं.
तर असा होता आजचा व्लॉग, ज्यामध्ये आपण डोंबिवली ईस्ट येथील जिगर NX हे स्टोअर एक्सप्लोअर केलं आणि navratri स्पेशल कलेक्शन एक्सप्लोअर केलं, त्याचबरोबर त्याची प्राइस सुद्धा जाणून घेतली. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा. आणि अशाच नवनवीन shopping डेस्टिनेशनच्या व्हिडिओसाठी N for Naik ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.